स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून रुग्णोपयोगी वस्तू उपजिल्हा रुग्णालयाला भेट स्वरूपात देण्यात आल्या. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला. पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, जिल्हा रुग्णालयाचे R M O doctor Subodh Ingale, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवले यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी washing machine, dryer machine, U P S machine, bench, table या विविध जीवनावश्यक वस्तू उपजिल्हा रुग्णालयास भेट म्हणून देण्यात आल्या. पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी सामाजिक बांधिलकीच्या कार्याचं कौतुक केलं. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवले यांनी प्रतिष्ठानचे आभार मानलेत. पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, जिल्हा रुग्णालयाचे R M O doctor Subodh Ingale, Sawantwadi उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवले, प्राध्यापक सतीश बागवे, राजू मसूरकर, शैलेश नाईक, समीरा खलील, संजय पेडणेकर, रवी जाधव उपस्थित होते.
गेलेली आहेत त्यांच्या बिचाऱ्यांची. मग तो आम्ही विचार करून बारीक बारीक, आता उलटी झाली तर भांडं शोधावं लागतं ह्या कॉटवरनं त्या कॉटकडे जा. म्हणून रुपा मुरारे ही बारीक बारीक आम्ही हॉस्पिटलमध्ये सर सकाळ संध्याकाळ फेरी मारत असतो आमच्या ह्यांच्याकडनं, यांच्यासोबतच. मग बारीक बारीक गोष्टीचे आम्ही विचार करतो. म्हणून आम्ही रुपा मुद्रा रवी रवी मी एक डझन भांडी घेतो व ह्याच्यामध्ये मग नाहीत, हे गव्हर्नमेंट देतं असं नाही, गव्हर्नमेंट देत नाही, पण कसं ज्यावेळी गरजेला पाहिजे त्यावेळी पेशंटचे हाल होता कामा नये, ह्या दृष्टिकोनात आम्ही बारीक बारीक गोष्टीचा विचार करून आम्ही देतो. त्यामुळे म्हटलं हे आम्ही एवढे वस्तू आम्ही फक्त संकल्पना मांडली आमच्या मॅडमकडे, मडकर मॅडमकडे. मडकर मॅडम आले, रवी आजच्या आज मी तुला ड्रायर देतो. त्याने कशी काय व्यवस्था रात्री के-, सांगितली आणि तिने आज सकाळी ड्रायर तिने आणून दिला. म्हणजे हे आश्चर्याची गोष्ट आहे की सामाजिक बांधिलकी ज्या पद्धतीने काम करते दखल हे सगळेच घेतात. त्यामुळे मी मडकर मॅडमना जरा बो-, बोलवतो की त्यांचं पण एक स्वागत होऊ देत.
बांधिलकी प्रतिष्ठान आहे. तर सामाजिक बांधिलकी म्हणजे आपण म्हणतो ना की जे वंचित आहे, शोषित आहेत, पीडित आहेत, त्यांची सेवा करणं हे ईश्वर सेवा आहे. आणि मसूरकर साहेब झालं, यांचं मी काम बघतोय ना, तर मी असं म्हणजे आश्चर्यचकित झालो की असं कोण असू शकतं की एवढं ध्येयवेड आहे. म्हणजे प्रत्येक छोटीतली छोटी गोष्ट आहे, आमच्या अनस्थेटिकचा विषय असो किंवा क्लास फोरचा विषय असो, ते त्याच्या पाठीमागं म्हणजे हातपाय धुवून आपण म्हणतो ना प्रशासनाच्या भाषेमध्ये हातपाय धुवून पाठीमागं लागतात. आणि त्यांचं जे काम करण्याची जिज्ञासा आहे किंवा एकाग्रता आहे ती बघितली ना, खरंच मला एक आनंद वाटला. आणि आपण काम करत असताना समाजाचा वंचित घटकाचाही आपण विचार करतो, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि समाजामध्ये हा मोठा मेसेज जातो आणि हा मेसेज प्रत्येकासाठी आहे. म्हणजे कसं आहे की आपल्याला जे काही वेतन भेटत असेल तर त्या वेतनाचे दहा पर्सेंट, म्हणजे कहावत आहे दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, म्हणजे आपण जी कमाई करतो, म्हणजे प्रत्येक व्यक्तीसाठी लागू आहे ते, माझ्यासोबत ती लागू आहे. आणि आपण जी कमाई करतो ते आपल्या कमाईमधला काही वाटा असतो तो वंचित शोषित आहेत त्या घटकासाठी आपण वापरला पाहिजे. आणि मीही रत्नागिरीला असताना म्हणजे जे काही मुलं आहेत, पण मी ते नावं कधी माझे स्वतःचे ओपन नाही केले. आता त्या जिल्ह्यामध्ये नाही, मी आता ह्या जिल्ह्यामध्ये म्हणून मी तिकडचं उदाहरण देऊ शकतो की तिथले तहसीलदार होते, मी पी आय साहेब होते, बाळा कुंभार साहेब यांनी ओळखत असतील साहेब. तर आम्ही एक असंच फाउंडेशन चालू केलं होतं की जे गोरगरीब मुलं आहेत, ज्यांना पुस्तकाचा प्रॉब्लेम आहे किंवा एज्युकेशन घेताना तांत्रिक अडचणी येतात, त्यांना आपण आर्थिक मदत करतो. तर आपण इथंही तुमच्या प्रतिष्ठानच्या मदतीने आपण तसं उपक्रम राबवू आणि तुमचं मला सहकार्य लाभल, जेणेकरून आपल्या जे कोकणवासियामधले जे विद्यार्थी आहेत ज्यांना मेडिकलला जायचे इंटरेस्टेड आहेत किंवा इंजिनिअरिंगला किंवा दुसऱ्या कुठल्या कोर्सला त्यांना जायचं आहे पण त्यांना त्याचं मार्गदर्शन प्रॉपर मिळत नाही किंवा काही गोष्टी आहेत की फायनान्शियल थोडे कमी पडतात, आपण काही खूप मोठे नाही पण आपण मदत करू शकतो. खारीचा वाटा निश्चित आपण उचलू शकतो. तुमच्या या माध्यमातून तुमचाही मी एक भाग होण्यासाठी इच्छुक आहे आणि असे कोणी वंचित असतील तर त्याच्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू. आणि पुन्हा एकदा पुनश्च तुमच्या पूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा.
आणि
धन्यवाद.
आणि सगळ्यात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.